नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार तुमच्या आजच्या एका लहान व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की लक्ष्मी पाऊल कसे बनवायचे. तर त्या व्हिडिओवर मला एक कमेंट आली होती की ताई, तुम्ही जे पाऊल बनवले तर त्याच्यामध्ये तुम्ही बनवलेला आहे की उजवा पाय हळदीचा आणि डावा पाय हा कुंकवाचा बनवला आहे. तर डावा पाय हा हळदीचा असतो आणि उजवा पाय हा कुंकवाचा असतो. तर त्या ताईंनी मला अशी कमेंट केलेली होती. तर खरंच ताई, तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझी चुकी लक्षात आणून दिली. आणि खरंच म्हणजे मला याच्यावरून कळलं की तुम्ही माझे व्हिडिओ किती मनापासून बघता. तर खरंच जर अशा काही चुक्या होत असतील तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, मी त्या नक्की सुधारवायचा प्रयत्न करेन. आणि कसं आहे ना, काही चुकी आपण स्वतःहून करत नाही, ते नकळत घडत असतात. तर ताई, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असणार तर नक्की आता तुम्ही पाहू शकता की तुम्ही सांगितल्यानुसार मी हा व्हिडिओसुद्धा आता पोस्ट केलेला आहे आणि ही जी ऑर्डर आलेली होती लक्ष्मी पावलांची ती मी बनवलेली आहे आणि आता व्यवस्थित बरोबर बनवलेली आहे. तर बाय.